ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की उपा उपवासाचा खरा अर्थ काय किंवा संतांना अभिप्रेत असा उपवासाचा अर्थ कोणता. भारतीय संस्कृती किंवा भारतीय लोक आणि उपवास ह्याचं अतिशय जवळचं घनिष्ठ असं नातं आहे. मग असे उपवास आत्ता आषाढी एकादशीपासून जोरात चालू झालेले असताना मनात विचार आला की ह्यावरच एक व्हिडिओ बनवावा. आपल्या देशामध्ये दोन मोठ्या एकादशा, आषाढी, कार्तिकी, तसं चातुर्मास किंवा महिन्याच्या येणाऱ्या चतुर्थ्या किंवा साप्ताहिक वार जे आहेत की सोमवार, गुरुवार, शनिवार किंवा कृष्णाष्टमी असेल, हनुमान जयंती, रामनवमी, गणेश जयंती अशी न संपणारी उपवासांची जंत्रीच आहे. पण जर उपास करणाऱ्याला आपण एक प्रश्न विचारला की तू उपवास कशासाठी करतोस बाबा, तर त्याच्याकडे समर्पक असं लॉजिकली पटेल असं करेक्ट उत्तर कोणालाही देता येत नाही. मग काही जण सांगतात काय की माझ लहानपणापासून मी उपवास करतो. काही जण सांगतात आमच्या घरात पद्धत आहे. काही जण सांगतात की देवाचं असं मध्येच कसं काय सोडायचं म्हणून माझ्या गळ्यात आणलेलं टाकलेलं सासूबाईंनी हे लष्टक आहे, किंवा सध्याचं एक फॅड किंवा फॅशनेबल आन्सर किंवा उत्तर आहे की फॉर अ चेंज, म्हणजे रोजच्या डाएटमधनं, रोजच्या आहारामधनं थोडासा बदल व्हावा म्हणून आम्ही उपवास करतो. आता उपवास या शब्दाचा अर्थ बघितला तर उप आणि वास, उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजेच कोणाच्या तरी जवळ राहायचंय आपल्याला ह्या दिवशी. मग संतांना काय अभिप्रेत आहे, कोणाच्या जवळ राहायचंय, तर देवाच्या जवळ आपल्याला राहायचं आहे. मग शरीराची किंवा खाण्याची चिंता सोडून सगळं तन मन एकाग्र करून देवाजवळ राहणं म्हणजे उपवास. आणि अशा पद्धतीने आपल्यापैकी किती लोकांचा उपवास होतो ह्याचं आज आपण आत्मचिंतन करायचा प्रयत्न करूया. आता बऱ्याचशा भगिनी ज्या भजनाला किंवा कीर्तनाला येतात तर भजन संपल्यावर चर्चा रंगलेली असते काय की आज माझ्या मिस्टरांनी किंवा मुलांनी मला उपवासाच्या ह्या ह्या पदार्थांची फरमाईश केलेली आहे. मग भजन संपल्यावर त्या विठोबाच्या चरणी किंवा हरिमंदिरात परमपूज्याईंच्या चरणी मन लागायला पाहिजे, तर भजन संपल्यावर चर्चा हीच की आज मला काय काय पदार्थ बनवायला सांगितलेले आहेत. तिकडे देव तर बाजूलाच राहतो. मग देवाच्या जवळ उपवास म्हणजे देवाच्या जवळ बसायच्या ऐवजी त्या गृहिणीचा पूर्ण दिवस हा फक्त उपवासाचे पदार्थ किंवा त्या फरमाईशी पूर्ण करण्यात किचनमध्ये जातो. आणि आता तर काय झालंय की यूट्यूबमुळे असंख्य युनिक अशा रेसिपीज कळल्यामुळे आपल्या जिभेच्या चोचल्यांमध्ये अधिकच भर पडलेली आहे. मग एकादशी दुप्पट खाशी ह्या म्हणीप्रमाणे कदाचित आपलं पोट सुद्धा त्या दिवशी म्हणत असेल की रोजचं जेवण परवडलं पण उपवासाचा फराळ परवडणार नाही बाई मला, नाही बाबा मला, असं पोट म्हणत असेल आपलं, कारण त्याला ते पचवायचं आहे. ते जड जड सगळे पदार्थ आहेत ते त्याला पण बिचाऱ्याला पचवायचे आहेत. आता दुसरा अजून एक महत्वाचा विषय म्हणजे पॉइंट म्हणजे की उपवास म्हणजे देवाजवळ राहणं, हे जे आपण बघितलं. मग उपवासाच्या दिवशी आपल्यासारखी लोक किती वेळ देवा देवाजवळ राहू शकतात? आता बघा, त्या उपवासाचे पदार्थ खाऊन, दाण्याचं कूट वगैरे खाऊन बऱ्याच जणांना, नव्वद टक्के लोकांना ऍसिडिटी होते. बटाटा खाऊन पोट जड होतं, मग त्यामुळे कोणाला उलट्या होतात, कोणाला जुलाब होतात, कोणाला पोट गच्च होतं असा अनुभव येतो, किंवा कोणाला अजीर्ण होतं. मग ह्या सगळ्यामध्ये देवाजवळ बसायचं राहूनच जातं. पण काही जण इथे म्हणतील की आम्ही फक्त फलाहार करतो किंवा आम्ही पाणी सुद्धा उपवासाच्या दिवशी पित नाही. मग असे लोक असे लोक तर अजूनच डेंजर आहो, कारण भुकेनी कासावीस होऊन ऍसिडिटी वाढलेल्या अशा लोकांचं डोकं सुद्धा जड झालेलं असतं आणि घरातले लोक अशा लोकांच्या त्या दिवशी नादी सुद्धा लागत नाहीत, कारण उपासानी आणि भुकेनी त्यांचं डोकं गरम झालेलं असतं. मग असे उपवासाच्या दिवशी खाणारे आणि न खाणारे ह्या दोन्हीही कॅटेगरीमधल्या लोकांनी विचार करावा की आपण किती दिवस किती वेळ देवापाशी घालवला.
मग एकंदरीत कितीही वर्ष उपास करून आपल्याला एक्सपेक्टेड रिटर्न्स मिळत नाहीत, म्हणजे अपेक्षित असं काहीच फळ मिळत नाही, कारण देवाला आवडण्याजोगी एकही गोष्ट त्या उपवासाच्या दिवशी आपल्याकडनं झालेली नसते. आता मी म्युच्युअल फंड कन्सल्टंट म्हणून काम करत असताना जेव्हा लोक पैसे गुंतवतात तेव्हा दहा वर्षात किती रिटर्न्स मिळतील असं मला विचारतात. त्यावेळी जर मी शून्य टक्के रिटर्न्स मिळतील असं सांगितलं तर माझ्याकडे एकही माणूस पैसे गुंतवणार नाही. पण आज आपण रूढी अंधश्रद्धा म्हणून उपवास करीत आहोत, पण त्याच्यापासून मिळणारं फळ मिळत नसून सुद्धा आपलं काहीतरी चुकत आहे, आपली इन्व्हेस्टमेंट करायची कुठेतरी चुकत आहे, हे बघायचा विचार आपल्या मनात येत नाहीये. आणि खरं तर आयुर्वेदाच्या दृष्टीने उपवास किंवा लंघन ही अतिशय उत्तम अशी चिकित्सा सांगितलेली आहे, त्याचं वर्णन केलेलं आहे आयु-, आयुर्वेदामध्ये. पण आपण काय करतो की त्या दिवशी दुप्पट खाऊन आपण प-, आपला डायबेटीस किंवा वजन सुद्धा वाढवून घेतो आणि डॉक्टरांना किंवा डायटिशियनला जो, जो पेशंट उपवास करतो त्याचा हेडेक झालेला असतो, कारण तो वाटेल तसं भरपेट खाऊन शुगर वाढवून घेतो आणि वजन पण वाढवून घेतो. आता हे झालं सगळं व्यावहारिक दृष्ट्या. आता संतांना अपेक्षित आपल्याला उपवास म्हणजे काय करायचंय हे बघूया. परमपूज्य आपल्याला सांगतायत की संत म्हणतायत, तुम रहो किसी ठाम करो कोई सा भी काम, पर भजो आठो याम राम राम राम. म्हणजे तुम्ही कुठेही असलात, काहीही काम करत असलात तरी आठ प्रहर देवाचं नाम घ्यायला कोणताही अडथळा येत नाहीये. आठ प्रहर म्हणजे चोवीस तास देवाचं नाव घ्यायचंय, स्मरण ठेवायचंय असं संत सांगत आहेत, असं पण परमपूज्याई सांगत आहेत. पण आपल्याला चोवीस तास देवाचं नाव घ्यायला जमत नाही, कारण इंद्रियांना वळण लागलेलं नाही, पूर्वसंस्कार आड येत आहेत आणि त्यामुळे देवाचं नाव घेणं जड वाटतं किंवा ते नको नको वाटतं. आणि म्हणून आपल्याला पूर्वजांनी काय युक्ती केली की तुम्हाला दररोज चोवीस तास देवाचं नाव घ्यायला जमत नाहीये, तर असे काही दिवस आपल्याला नेमून दिले की त्या दिवशी तरी आपल्याकडून देवाचं क-, काहीतरी घडेल, ह्या निमित्त म्हणजे त्या निमित्ताने देवाचं काहीतरी घडेल हा त्या मागचा उद्देश होता. मग कोणते दिवस ठरवून दिले? चातुर्मासातले चार महिने, मोठ्या आषाढी कार्तिकी दोन एकादशा, गुरुपौर्णिमा असेल, रामनवमी असेल, कृष्ण जन्म असेल, असे ठराविक दिवस निवडून दिले जेणेकरून आपल्याला जो देवाचं नाव घ्यायचा कंटाळा आहे तर त्या ठराविक दिवशी तरी आपल्याकडनं काहीतरी घडेल. आता संत सांगत आहेत की तुम्हाला जर सुख पाहिजे असेल तर देवाचं नाव घेतलं पाहिजे, तर देवाचं सतत स्मरण ठेवलं पाहिजे, मग त्या स्मरणाने देव खुश होणारे आणि मग अखंड सुख आपल्याला मिळणार आहे. आणि ते मिळवण्यासाठी म्हणून आपल्याला हे देवाचं नाव घ्यायचंय आणि ते देवाचं नाव घेण्यासाठी म्हणून आपल्याला विशिष्ट दिवस नेमून दिलेत आणि म्हणून व्रत, नेम, धर्म हे सगळं काही त्या त्या दिवशी करायला सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच परमपूज्य आईंनी सुद्धा त्या त्या दिवशी वर्षातनं तीस दिवस तीस उत्सव आपल्याला नेमून दिलेत, जेणेकरून त्या दिवशी आपल्याकडनं देवाचं कौतुक, भजनातनं तू असा आहेस, तू तसा आहेस असं देवाचं वर्णन करायचंय, त्याचं आराधना करायची आहे आणि त्या योगे त्याला खुश करून आपण दुःखमुक्त व्हायचं आहे. आणि म्हणून परमपूज्य आईंनी सुद्धा आपल्याला वर्षभर काही घडत नसेल तर अशा स्पेशल दिवशी तरी करा असं सांगितलेलं आहे. आता याबरोबरच संत सांगतायत की त्या दिवशी आहारात बदल करून मग तुम्ही देवाचं स्मरण करा. त्याचा अर्थ आपण असा घेतला की उपवासाच्या फराळावर किंवा पदार्थांवर आपण ताव मारायचा आहे, पण आहारात बदल म्हणजे काय ते आपण समजून घेऊयात. आपल्याला रोज चमचमीत, तिखट, अतिशय तर्रीत आलेलं किंवा तेलकट असं आपल्याला मसालेदार खाण्याची सवय जिभेला पडलेली आहे आणि उपवासाच्या दिवशी आपल्याला ते न खाता कमी तिखट किंवा सात्विक असा आहार घ्यायला सांगितलेला आहे. आता उपवासाच्या दिवशी तिखट मसालेदार न खाण्यामागचं लॉजिक पण परमपूज्याई देत आहे. परमपूज्याई म्हणतात की देव म्हणतोय की तुम्हाला जर अखंड सुख हवं असेल, तुम्हाला जर दुःखमुक्त व्हायचं असेल तर इंद्रियांवर ताबा मिळवायला लागेल. इंद्रियांचा जय आणि वासना क्षय करणं महत्वाचं आहे.
आता ह्या इंद्रिय जी आपली अनावर झालेली आहेत बघा, तर आपण कशाने ती अनावर झाली आहेत? रोजचं हे तेलकट मसालेदार चमचमीत जिभेचे चोचले पुरवून ती इंद्रिय आपल्याला म्हणतो ना आपण की एखाद्याच्या अंगात मस्ती आहे, तर आपल्या सगळ्यांच्याच अंगात मस्ती ही रोजचं मसालेदार चमचमीत खाऊन आलेली आहे. आणि त्या इंद्रियांवर ताबा मिळवण्यासाठी म्हणून सात्विक आहार आणि म्हणून उपवास आणि म्हणून एकादशी करायची असं संत सांगत आहे. आता अशा रीतीने सात्विक आहारातून काय होणार आहे हा पुढचा मुद्दा आहे. सात्विक आहारातून इंद्रियांचा जय आणि वासनाक्षय झाल्यामुळे मनुष्य म्हणजे आपण पशुवृत्तीतून सुटून माणूस म्हणून वागायला लागू आणि मग माणसासारखं वागल्यावर देव खुश होईल आणि आपलं कायमचं दुःख दूर करेल. आणि ते दुःख दूर होण्यासाठी म्हणून ही जी काही व्रत, नेम, धर्म किंवा तीर्थाटन, उपवास हे सगळी सत्कर्म करण्या करायला आपल्याला पूर्वजांनी सांगितलेली आहेत. मग नाहीतर काय की हे वर्म समजून न घेता जर आपण अनेक वर्ष उपवास किंवा सत्कर्म करत राहिलो तर तुकाराम महाराज म्हणतायत की नर होऊन पशु झाले, तुका म्हणे वाया गेले. तीर्थे केली, व्रते केली, चित्ती वासना राहिली, पृथ्वीतील देव केले, चित्तच नाही स्थिर झाले. मग परमपूज्याई पण म्हणतायत की जर अंगातले दुर्गुण गेले नाहीत किंवा आपल्याला काय मिळवलं इथे जर आपण लक्ष दिलं नाही तर कितीही वर्ष उपास तापास व्रत नेम वैकल्य जरी केली तरी ती सगळी फुकट जाणार आहेत. बमन हो कर पुराण बाचे, स्नान तर्पण करता है, सब काल सुशील रहे तो वो क्या साहेब मिलता है. म्हणजे थोडक्यात आपण काय मिळवलंय इथे नजर न ठेवता जर ब्लाइंडली म्हणजे आंधळेपणाने करत राहिलो तर त्याच्यापासून कोणताही फायदा होणार नाही. आता परमपूज्य इथे अजून एक सांगतायत, उपवासाचं फळ न मिळण्यामागचं अजून एक कारण ते आपल्याला सांगतायत की परमपूज्य आई म्हणतात की उपासाला सात्विक खायचं सोडून आपण खिचडी पण प्रॉपर अशा प्रॉपर तिखट असलेल्या मिरचीची करतो. परमपूज्य आई म्हणतात की एखादा तुकडा मिरचीचा घालायला हरकत नाहीये, पण रोजचं जेवढं स्पायसी जेवण आहे तेवढीच स्पायसी साबुदाण्याची खिचडी जर केली तर तो वासनाक्षय म्हणजे इंद्रियांवर ताबा मिळवून वासनाक्षय होण्याचा उद्देश जो उपवासाचा आहे तोच आपण तिथे आपण नष्ट करून टाकतोय. तो उद्देशच घालवल्यामुळे त्या उपवासाचं फळ तरी कसं मिळेल? आणि सायंटिफिकली पण त्या सांगत आहेत की हिरवी मिरची उपवासाला चालते म्हणून तेवढंच दणकून स्पायसी खाणाऱ्या लोकांसाठी की सायंटिफिकली सुद्धा हिरवी मिरची ही लाल मिरचीपेक्षा जास्त धोकादायक आणि अपायकारक आहे. मग त्या हिरव्या हिरवी मिरची खाल्ल्यामुळे इंद्रिया इंद्रिय ताब्यात न येऊन वासनेचा क्षय न होता आहे तशीच मस्ती अंगातली कायम राहिल्याने त्या उपवासाचं फळ मिळत नाहीये. हे अजून एक कारण परमपूज्याई आपल्याला सांगत आहेत. आज आपण हा जो काही टॉपिक बघितला की उपवासाचा अर्थ काय आणि व्रत नेम वैकल्य करण्यामागचा उद्देश काय असावा, याची आपण मॉरल ऑफ the story बघूया. विषय जरी सखोल आणि व्हास्ट असला तरी शॉर्टमध्ये कव्हर करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. मॉरल ऑफ the स्टोरीचा पॉइंट नंबर एक आहे की बारा महिने जो माणूस सात्विक आहार घेत असेल त्याला वेगळा असा उपवास करण्याची गरज नाही. आणि अगदी तसंच बारा महिने जो देवाचं स्मरण ठेवत असेल त्याला एक्स्ट्राची कुठचीही व्रत नेम वैकल्य करायची गरज भासत नाही. पॉइंट नंबर दोन बघता येईल की ही सगळी सत्कर्म करण्यामागचा आपण ह्या व्हिडिओमध्ये उद्देश बघितला, तो म्हणजे आपलं दुःख दूर होण्यासाठी हे सगळं करायचं आहे. मग आपलं दुःख दूर कधी होईल? जेव्हा आपल्यावर देव खुश होईल. देव खुश कधी होईल? जेव्हा देवाला आवडण्यासारखं वागणं आपल्याकडनं घडेल. देवाला आवडण्यासारखं वागणं म्हणजे पशुवृत्तीपासून सुटून माणूस म्हणून जगत असताना देवाचं सतत स्मरण राहणं ही देवाला आवडणारी गोष्ट आहे. आणि असं ज्याच्याकडनं घडेल त्याच्यावर देव खुश होऊन त्याला दुःखमुक्त करेल आणि देणगी म्हणजे अखंड सुख समाधान प्राप्त करून देईल. आता पॉइंट नंबर तीन आपण बघू शकतो की ऑकेजनली किंवा कधीतरी क्वचित उपवास किंवा व्रतनेम वैकल्य करण्यापेक्षा सुद्धा जर सातत्याने बारा महिने देवाचं स्मरण ठेवलं तर काय होईल ते कबीरजी सांगत आहेत की दुःख में हर कोई भजे, सुख में भजे न कोय, अगर सुख में हर कोई भजे तो दुःख कहा से होय. अगदी त्या सांगण्याप्रमाणेच सतत सातत्याने देवाची उपासना, भजन करून देवाला काय आवडतं त्याप्रमाणे आपल्याकडून वागणं होत आहे की नाही याच्यावर नजर ठेवणं आणि हे वर्म ज्याला कळलं त्याच्याकडून खरा परमार्थ घडला. आणि असा परमार्थ जो करील त्याला एक्स्ट्राची व्रत, वैकल्य, नेम, उपवास करण्याची जरूरच भासणार नाही. त्याच्या त्याच्यासाठी रोजचीच दिवाळी, रोजचीच गुरुपौर्णिमा, रोजचा चातुर्मास किंवा रोजचीच एकादशी साजरी झाल्यासारखं होईल. मग कबीरजी आपल्याला सांगत आहेत की कहत कबीर सुन भाई साधू, मन की माला जपता है जो, भाव भगति से ध्यान धरत है, उनको साहेब मिलता है. मग कबीरजी ज्या पद्धतीने साहेब मिळाल्याचं सांगत आहेत, अगदी तसंच आपण आजन्म किंवा वर्षोनवर्ष उपवास करून आपल्याला साहेब मिळाला आहे की नाही हे ह्याचं आत्मपरीक्षण आपण ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर जरूर करायचं आहे. आणि जर साहेब अजून आपल्याला मिळालेला नसेल तर रूढी, अंधश्रद्धा किंवा परंपरांच्या मध्ये वेळ वाया न घालवता संतांनी सांगितलेल्या पद्धतीने जाऊन शॉर्टकटमध्ये तो मार्ग आचरण करून त्या परमात्म्याची प्राप्ती करून घेऊन आपल्या जन्माचं सार्थक सर्वांनी नक्की करून घ्यावं. नारायण जिनके हृदय में, सो कछु कर्म करे न करे रे, ब्रह्मानंद रूप जिन्हे वे, काशी में जाय मरे न मरे रे. धन्यवाद.